नमस्कार शेळीपालक मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकत आहात सोजत जातीचे छोटे बच्चांमध्ये पाठी व बोकड आहेत मित्रांनो. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकत आहात टोटल 100 नग आहेत मित्रांनो. यांची प्राईस आपण ठेवलेली आहे 6000 पासून पुढे आहे मित्रांनो. जसे घेतले तसे 6000 पासून आपल्याला सुरुवात आहे. आपण फार्मवरला भेट देऊ शकतात आणि फार्मला डायरेक्ट येऊन खरेदी करू शकतात. आपला फार्मचा ॲड्रेस आहे मित्रांनो LAXMAN GOAT FARM, गाव इंदवे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. जर आपण दुसऱ्या जिल्ह्यातून असाल तर आपण लोकेशनसाठी आपल्या दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात व अधिक माहितीसाठी आम्हाला या नंबरवरती व्हॉट्सॲप करा. व्हिडिओमध्ये आपण क्वालिटी पाहू शकत आहात मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा. टोटल 100 नग आहेत मित्रांनो. आपण डायरेक्ट फार्मवरती येऊन खरेदी करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. असेच नवनवीन कंटेंटसाठी आमच्या चॅनल LAXMAN GOAT AND AGRO FARMला subscribe करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.